राधिकाचं नुकतंच शिक्षण झालं होतं. आता आईवडिलांची तिच्यासाठी स्थळ पाहण्याची सुरुवात झाली. एक नात्यातील स्थळ तिच्या आईबाबांना आणि राधिकाला आवडलं. त्यांच्या काही अटी नव्हत्या. मुलगा दिसायला एवढा काही खास नव्हता. शिक्षणही राधिकापेक्षाही कमीच होतं. त्या लोकांना काही मुलीच्या घरच्यांकडून देणं घेणं नको होतं. कारण राधिका सर्व गुणसंपन्न, दिसायला सुंदर, कोणीही तिच्याकडे बघतच राहावं अशीच होती. तसं राधिकाच्या सासरची माणसं माणुसकीला बोलण्यात वाटत होती. देण्याघेण्याची अपेक्षा नसलेली होती. आजच्या स्वार्थी जगात कोणावर विश्वास ठेवायचा? राधिका त्या घरी खुश राहील म्हणून आईबाबांना ते स्थळ पसंत पडलं. तरीही राधिकाच्या आईबाबांनी त्यांच्या ऐपतीप्रमाणे लग्न लावून सोनं नाणं घालून लेकीला पाठवलं. लग्नानंतरचे गुलाबी दिवस राधिकाच्या मनात साठवण्यासारखे गेले. स्वयंपाकघरात तिचा प्रवेश झाला. राधिका तशी सुगरणच होती. सासूबाईंना बोलायला असा काही चान्स देत नव्हती. नवनवीन पदार्थ बनवून खायला घालत होती. तरीही सासूबाईंचं तोंड वाकडंच असे. राधिकाने शिकलेली असून गृहिणीपद आनंदाने स्वीकारलं. एक दिवस शेजारच्या काकू तिच्या सासूबाईंकडे गप्पा मारायला आल्या. त्यांना राधिकाने चहा ठेवला. राधिकाने चहा दोघींना नेऊन दिला. काकूंना गोड हास्य देत राधिका पुन्हा तिच्या कामावर रुजू झाली. दोघींच्या चहा घेता घेता गप्पा सुरू झाल्या. तुम्हाला कळालं का? शेजारच्या अमितचं लग्न झालं म्हणे. मुलगीही मोठ्या घरातील आहे. कितीतरी तोळे सोने दिले ते बाई. काय मोठा हॉल तो लग्नाचा. जेवणाचा थाटमाट तर पाहून डोळे दीप्त झाले. त्या अमितने सोन्याचं अंडं देणारी कोंबडीच आणली बघा. त्यांचं बोलणं ऐकून राधिकाच्या सासूबाई, हो ना, असतं काय काही जणांचं नशीब, नाहीतर आमचं बघा, असं सासूबाई राधिकाला ऐकवण्यासाठी म्हणाल्या. सासूबाई राधिकाला ऐकायला जाईल असं. आमच्या मुलींना आम्ही कशाचीच कमी केली नाही. त्यांचा सगळा थाटमाट करून पाठवलं. सासरी म्हणायला नको फुकटच्या घालवल्या. लग्नानंतरही थोरलीच्या मुलाचं बारसं आम्ही केलं. धाकटीच्या ओटी भरणाला 1 लाख उचलून दिले. आजकाल मात्र फुकट मुलींना सासरी पाठवलं जातं. त्या दिवशी राधिकाला खूप वाईट वाटलं. एवढं चांगलं वागून सगळ्यांच्या पुढं पुढं करून शेवटी यांनी आपली काय ठेवली? तिच्या वडिलांनी त्यांच्या परिस्थितीनुसार राधिकाला सोनं घातलं होतं. संध्याकाळी राधिकाचा नवरा आला. त्याच्याजवळ तिने विषय काढला. तोही सरळ म्हणाला, हो आईचं बरोबर आहे. आम्ही केलंच तेवढं मुलींसाठी, जावयांसाठी, जे तुमच्याकडून झालं नाही. नवऱ्याच्या बोलण्याचा राधिकाला खूप राग आला. ती तडकन म्हणाली, तुम्ही पण सांगायचं ना एवढं द्या आम्हाला. आम्हाला झेपलं असतं तर केलं असतं, नाहीतर स्थळाला नकार दिला असता. तेव्हा मागितलं नाही आणि आता माझ्यावर लग्न करून उपकार केल्यासारखं वागताय, मला ऐकवणं करताय. राधिकाचा नवरा, आम्ही काही मागितले नाही, पण तुझ्या आईबापाला कळायला पाहिजे ना.
राधिकाच्या डोक्यात मात्र आता सनक गेली. तुम्ही कसं बोलताय, माझ्या आईबापांचा सरळ उद्धार करताय. त्यांच्या परिस्थितीच्या मानाने त्यांनी माझ्यासाठी खूप केलं. तुम्ही तेव्हा बोलून दाखवायचं ना, आता कशाला बोलून दाखवताय? तिचा नवरा, बोलून कशाला दाखवायला पाहिजे? नाहीतर तुझ्या घरच्यांनी माझ्यासाठी केलंच काय? थोडंफार केलं ते पण तुझ्यासाठीच. माझ्यासाठी एक तोळा तरी देणं झालं का जावई म्हणून? चांगली माणसं म्हणता म्हणता खरे चेहरे राधिकाच्या समोर येऊ लागले. लग्न होईपर्यंत गोड बोलले आणि आता लग्न करून उपकार केल्याचं दाखवत होते. राधिकाला त्या दिवशी खूप वाईट वाटलं. रात्रभर रडली. माणसांची खरे चेहरे बघून, त्यात सासूबाईचं बोलणं आठवून तिचा जीव तिळतिळ तुटत होता. आज तिने आपलंसं मानलेल्या घरात तिला परकेपणा वाटत होता. लग्नानंतर संसारात मन रमवणाऱ्या तिला आज तिचं शस्त्र आठवू लागलं, ते म्हणजे शिक्षण. तिने जॉब करायचा ठरवला. तिने सिव्हिल इंजिनिअरमध्ये डिग्री मिळवली होती. सासूबाईंना तर जॉबचं नाव ऐकताच राग आला, कारण तिला घरीच बसवायचं होतं. तिने गृहिणीपद तसे आनंदात स्वीकारले, पण आईवडिलांचा केलेला उद्धार तिला सहन होत नव्हता. तिने बरेचसे इंटरव्ह्यू दिले, त्यात एकात ती सिलेक्ट झाली. तिच्याकडील नॉलेज, आत्मविश्वास बघून. तो तिच्या मनासारखा जॉब होता. ती खूप खुश झाली, कारण पगारही चांगले देणार होते. रोज घरातील कामं उरकून ती जॉब करत होती. सासूबाई सकाळी योगाच्या क्लासला जा, देवळात जा, तर कधी मैत्रिणीबरोबर फिरायला. त्यामुळे त्यांचा काही कामाला हातभार लागत नव्हता. तीही काही अपेक्षा त्यांच्याकडून ठेवत नव्हती. तिची सगळी कर्तव्य पार पाडून ती जॉब करत होती. आज राधिका आनंदात घरी चालली होती. जाताना तिने पेढे घेतले, कारण तिचा पहिला पगार मिळाला होता. तिच्या नवऱ्याला जेव्हा तिचा पगार समजला तेव्हा तो खूप खजील झाला, कारण त्याच्यापेक्षा दुपटीने तिचा पगार होता. काही महिन्यातच तिने एक तोळ्याची चैन नवऱ्यासाठी केली. ती तिने त्याला गिफ्ट म्हणून दिली. सासूबाईचा चेहरा पडला होता. राधिका, माझ्या आईबापांकडून काही गोष्टी करायच्या राहिल्या होत्या, त्या मी पूर्ण केल्या आणि यापुढेही त्यांना माझ्याकडून होईल तशी मी मदत करणार आहे. कारण सासरी आलं की माहेरच्या लोकांना कसं विसरायचं? ज्यांनी हाताच्या फोडासारखं मला जपलं, सांभाळ केला, शिक्षण दिले, त्यांच्याही मुलीवर तेवढाच अधिकार पाहिजे ना, जेवढा सासरकडील लोकांचा असतो. दोघांनाही चुकीचा वागण्याचा पश्चाताप झाला होता. आज तिच्यात दुर्गेचं रूप दोघांना दिसत होतं. दोघेही एकमेकांकडे खजील होऊन बघत होते. राधिका तिच्या रूममध्ये गेली. आई वडिलांचा सासरी राखलेला मान तिला बहुमोलाचा वाटत होता.